नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खानदेश स्पेशल होळीची थाळी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ, मिरची, कोथिंबीर, आले, जिरे आणि लसूण. सर्वात आधी आपण हरभऱ्याची डाळ, मिरची, आले, जिरे, लसूण मिक्सरमध्ये चांगले बारीक करून घेऊ. नंतर वाटलेल्या डाळीमध्ये हळद, कोथिंबीर, मीठ व हिंग टाकून चांगले एकजीव करून घेऊ. नंतर या वाटलेल्या डाळीचे छोटे छोटे मुटकुळे करून एका पातेल्यात पाणी ठेवून वाफेवर ठेवू. खानदेशातील नंदुरबार जिल्ह्यात सातपुड्याच्या डोंगररांगेत आदिवासींचे वास्तव्य आहे. होळी हा आदिवासींचा सर्वात मोठा सण आहे. फार पूर्वीपासून होळीला हरभऱ्याच्या डाळीचे फुनके, चिंचेचे पणे व गोड शेवया करण्याची प्रथा आहे. त्यामुळे खानदेशात हाच नैवेद्य होळीला दाखवला जातो. आता आपण फुनक्यांसोबत जो रसा खाल्ला जातो तो करू. सर्वात आधी आपण कांदे चांगले लालसर काळे होतील तोपर्यंत भाजून घेऊ. आता आपले कांदे चांगले भाजून झाले आहे. आता आपण खोबरे भाजून घेऊ. कांदे व खोबरे भाजून झाल्यावर त्यात लसूण, जिरे, आले टाकून मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेऊ. एका कढईत तेल टाकून हा मसाला, त्याचप्रमाणे तिखट व काळा मसाला टाकून चांगले एकजीव करून मसाला चांगला भाजून घेऊ आणि नंतर थोडे गरम पाणी टाकू.
वरून कोथिंबीर व मीठसुद्धा टाकू. आता आपला रस्सा पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण नैवेद्यातील पुढचा पदार्थ शेवया करू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जाड शेवया, गूळ आणि वेलची पावडर. सर्वात प्रथम एका कढईत गरम पाणी ठेवून त्यात गूळ टाकू. यात थोडे तूपही टाकू. गूळ पाण्यात चांगला उकळला की त्यात शेवया टाकून झाकण चांगले झाकून द्यावे. खानदेशात या शेवयांना काटोळ्या किंवा गुळाचे काटके असे सुद्धा म्हणतात. हे काटके तुपासोबत किंवा दुधासोबत खूप छान लागतात. वेलची पावडर टाकून चांगले झाकून देऊ, म्हणजे शेवया चांगल्या मऊ शिजतील. आता आपल्या शेवया चांगल्या मऊ शिजलेल्या आहे, त्या आता आपण एका वाटीत काढून घेऊ. आता आपण नैवेद्याचा पुढचा पदार्थ चिंचेचे पन्हे करू. त्यासाठी चिंच आणि गूळ हे पदार्थ लागतात. मी चिंच व गूळ आधी भिजत घालून ठेवलेले होते, त्यामुळे ते आता थोडे मऊ झालेले आहे. चिंचेचा कोळ पूर्ण काढून झाल्यावर गूळ व चिंचेचे पाणी एकत्र करू. आता आपले पन्हे पूर्ण तयार झालेले आहे आणि होळीचा नैवेद्याचा ताटही पूर्ण झालेला आहे. कशी वाटली ही खानदेशातील होळीची थाळी? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.